हॅलो, नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. तर आज आपण निघालेलो आहेत बौद्ध विहार कलबुर्गी, गुलबर्गा, ज्याचं नाव बदलून आता कलबुर्गी झालेलं आहे. सुंदर असं माननीय खरगे साहेबांनी तिथं 400 ते 500 एकरमध्ये बुद्धविहार बांधलेला आहे आणि आपण आता निघालेलो आहोत बौद्ध विहार गुलबर्गा कर्नाटक कलबुर्गीला भेट द्यायला. नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. तर काल माझ्या वडिलाचा बड्डे होता आणि आम्ही सगळे मिळून आलेलो आहेत. मुंबईची माझी बहीण पण आलेली आहे. हे बघा आमचा मिठू. हॅलो मिठू. आणि ही आमची गाडी. आम्ही निघालेलो आहे आता गुलबर्गा बुद्ध विहार बघायला. तर जोडून राहा. पुढं गेला बुद्ध विहार खूप सुंदर आहे गुलबर्ग्याचं. तर तुम्हाला गेल्यानंतर मी दाखवतो.
अगं सोड, सर सर सर.
किमो, इकडे बघा. मा बी आली. दादा, चिमताई, मिठू, मा रे.
फोन करा त्याला, मागाव का पुढं?
चालू आहे. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहोत गुलबर्ग्यात. विहारात येण्यासाठी गुलबर्ग्यात आल्या आल्या पहिला टर्न मारायचा. उमरग्याहून गुलबर्ग्याला आलात की पहिला टर्न मारला, सेडाम रोडला जवळपास 10 किलोमीटर पुढं यावं लागतं. तर आम्ही आता पोचलेलो आहे गुलबर्ग्यात. इथं थांबलो होतो. तर तुम्हाला एक इमारत दाखवतो इथे. गुलबर्ग्यातली अतिशय सुंदर अशी इमारत आहे. बघा किती सुंदर दिसते. तर आता विहार इथून जवळपास 2 किलोमीटर. तर चला, आता आपण पोचणार आहोत 5 मिनिटात विहारात. तर हे आहे गुलबर्गा कलबुर्गी. तर मित्रांनो, आपण बघा, बुद्ध विहाराचं गेट तुम्ही बघू शकता. तर आपण आलेलो आहे. नागसेन द्वार नाव आहे, नागसेन द्वार. सुंदर अशी तयार केलेली आहे. सम्राट अशोकाच्या राज्याचं हे बोधचिन्ह आहे.
महान चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळातलं. वर बघू शकता तुम्ही अशोक स्तंभ आणि हे खरगे साहेब, माननीय खरगे साहेब आहेत हे. तर यांनीच हे विहार हे बांधून आपल्या समाजासाठी दिलेलं आहे. तर आम्ही अशा प्रकारे पोचलेलो आहेत विहाराजवळ. का इकडं माझे वडील, आई, बायको, मुलं. तर आम्ही इथं आलेलो आहे. चिमुताई, इकडं बघा. हां, तर आम्ही का इकडं आई आहे. मिठू, मिठू, हां, ओके.
गेट आले असते म्हणलं का नाही? तो काय तू थांब बर का जय. तो काय अशोक स्तंभ.
बघा किती सुंदर अशोक स्तंभ आहे. दिसलं का बजे?
त्या नोटावर वगैरे असतं ना ते.
अशोक स्तंभ
तीन.
सम्राट अशोकाच्या राज्याचं हे प्रतीक आहे.
एका कोणी कोणी बघितलं तर ते तीनच दिसतात, असतात चार, एक पाठीमाग असतात. हा तो काय का बघितलं का? आणि एक गेट.
हे आज आणखी एक कमान, आणखी एक गेट, अशोकाद्वार.
हा, अशोकाद्वार, ते नागसेन द्वार होतं, ते अशोकाद्वार.
हा, ते नागसेनद्वार होतं, अशोकाद्वार. आणि आता दिसेल आपल्याला
In 600 meters, continue straight.
तो का ते मेन
का विहार इकडं दाखवतो. कुठं गेलं? गेलं, झाडामुळे दिसत नाही. दिसलं का मिठू तुला? हा, इथून दिसेल क्लिअर.
तो का इथं आणि एक गेट आहे.
सुंदर विहार बघा.
पिल्लू सोनू.
मिठू दिसलं? तर बघा किती सुंदर विहार आहे बघा.
हो हो.
आणि झाड पण किती वाढलेत सुंदर पावसामुळे, खूपच सुंदर. इथं एक अशोक स्तंभ किती मोठा दिसतो इथून, इतक्या दुरून.
हा.
आता जवळपास आम्ही 1 किलोमीटरवर आहे, तरी एवढं छान दिसतंय आपण. म्हणजे किती मोठा असणार ते जवळ जाऊन बघितल्यावर तर. विहारा एवढाच उंच आहे ते.
सी.
तर आलेला आहे बघा आता, किती छान दिसलेलं आहे. मला दिसलेलं का?
दिसला का तुला? हा, तिकडं माग विहार कमानीच्या माग.
In 100 meters, continue straight.
नाही, चालत जावं लागतं.
जय जयस. हा हा माझा मुलगा जयसेन. आणि बघा किती सुंदर असं विहाराचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तुमच्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच छान आणि सुंदर असं हे विहार आहे. खूप दिवसापासून माझी इच्छा होती. माझ्या गावापासून फक्त 70-80 किलोमीटरवर आहे. तर मध्ये आणखी दाखवतो तुम्हाला. पिक्चरायझेशन करायला परवानगी असेल किंवा नाही माहीत नाही, पण शक्य तितकं तुम्हाला मी दाखवाल. आणि बघा किती सुंदर निसर्ग इथं एवढं छान केलेलं आहे. हार्दिक हार्दिक आभार आपल्या खरगे साहेबाचे. मल्लिकार्जुन खरगे साहेब आपले पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांनी एवढं सुंदर असं आपल्या समाजासाठी कार्य केलेलं आहे. अतिशय सुंदर असा नजारा.
हॅलो, चला ओ मा, चला. ए, नक्क्या, तू कधीच
एरोड्रम आहे की गुलबर्ग्याला? नाही, आहे वाटतं गुलबर्ग्याला. हे आपलं सॅमसंग अल्ट्रा एसचं कमाल. महाराष्ट्र पोलीस. ही आपल्या मित्राची गाडी आहे सुंदर, SP Suryavanshi. आणि सुंदर असा प्रवास झाला आमचा. आणि विहार आता 3 वाजता उघडणार आहे. कधी तुम्ही आलात तर लक्षात ठेवा की विहार 1 ते 3 या वेळेत बंद असते. आणि थोड्याच वेळात आपण पोचणार आहे विहारात. मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. Thank you.
तो आधी होतं शूटिंग झालं.
फेमस झालं ना.
बाबासाहेब आपले बघा बघा, बाबासाहेब इकडं बौद्ध धम्माची दीक्षा घेताना फोटो. गेलो की काय?
बाबासाहेब दिसले.
हो. फायनली आपण विहारात पोहोचलेलो आहोत, बौद्ध विहारात. हे पूर्ण माझी फॅमिली सोबत आहे, भाऊ, भावाची बायको, माझी दोन पिल्ले, दोन भावाचे, ही माझी बहीण मोठी करुणा किल्लाळीकर आणि प्रज्ञाताई आमची.
हो ना.
हां, बंद कर दे. आणि इथं बघा बाबासाहेबाचा दीक्षा घेतानाचा फोटो, खूप सुंदर असं पूर्ण हुतात्मे आहेत इथं बहुतेक. आणि बघा हे किती किती सुंदर इथलं वातावरण आहे, पहिल्यापासून आहे. सुंदर असं हे विहार मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी स्पेशल परमिशन घेतलेली आहे आपण इथून, रिक्वेस्ट केलेली आहे आणि इथपर्यंतच आपण जाऊ शकतो, याच्या पुढं नाही. हां, तर हे आपलं विहार आहे आता की 100 मीटरवर विहार आहे. बघा किती सुंदर इथलं वातावरण, भयानक पाया पडतायत. सोनू, आमची सोनू बघा, सोनू इकडे बघा.
पट्टीवर या, ही पट्टी काहीच गरम नाही.
नाही नाही, संगमरवर आहे ते, गरमच आहे. बघा किती सुंदर हे बनवलेलं आहे. खरंच आपल्या समाजासाठी, आपल्याच काय सर्वच लोकांनी इथं येऊन भेट देण्यासारखं हे ठिकाण, खूप छान पर्यटन स्थळ. आणि आपलं विहार आलेलं आहे. शक्य तिथपर्यंत मी शूटिंग करेल, जिथं बंद करायला सांगतील तिथं बंद करूत आपण.
क्रूचं हे.
बघा हे किती सुंदर आहे शिखर.
स्टेरिंग. हो का, इथलं इथलं.
मित्रांनो, आपण पोचलेलो आहेत विहारात. बघा विहार, सिक्युरिटी गार्ड आहे. हां हां, अभि.
असं वर पाय करून कशाला बसत जाऊ? मूर्ती दिसतो म्हणून बसायचं.
बघा हे किती सुंदर आहे अशोक स्तंभ.
आणि ह्याच्यावर चल मम्मी. हो, ह्याच्यावर काहीच.
हे मिठू, तुझा इथंच फोटो काढला होता. सुंदर असं विहार बघा मित्रांनो, किती सुंदर, सेम दीक्षाभूमीची कॉपी आहे. खूपच सुंदर मूर्ती होती, मी दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. बरेच लोक इथे भेट देत आहेत. ही माझी पत्नी रेखा, मुलगा जयसेन आणि आपला मित्र आहे सकलेन.
तर बघा मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे इथं. विहार आणि हे चार बाजूला चार अशोक स्तंभ आहेत इथं. आणि माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, सुंदर असं विहार, भव्य आणि दिव्य. डोळे दिपून गेले, खूप छान वाटलं, समाधान वाटलं येऊन इथं. मी आणि माझी पूर्ण फॅमिली इथं आलो होतो. आई, वडील, माझ्या दोन्ही बहिणी, आम्ही सगळेजण आलो होतो. बघा किती सुंदर विहार आहे. आणि हे माझी कुठे गेल्या दोन्ही बहिणी, फिरतायत माझ्या इकडं तिकडं, पाहत आहेत, त्यांनी पण दर्शन घेत आहेत. आणि अतिशय सुंदर असा जय बापू, चिमू आणि आम्ही आणि आमच्या पाठीमागे हे बघा विहार सुंदर असं. आणि मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघू शकता, इकडं भिक्खू निवास आहेत पाठीमागं. आणि शेवटचं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली, सूर्य पण आलेला आहे बघा. आणि सुंदर असा कळस इथून दिसत आहे बघा. इकडून घेतो मी शूटिंग.
होय आंटी.
सुट्टी मारले बनवलंच पण.
कायच.
आता मी हेच ठेवणार आता जयंतीला वगैरे फोटो.
ऍक्च्युअल फोटो.
आणा काढतो.
एकदा लास्टचं काढू.
डोळ्याची.